आज आपण उन्हाळा स्पेशल छान अशी रबडी मावा कुल्फी बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होणारी ही कुल्फी आहे. अशी कुल्फी तुम्हाला मार्केटमध्ये सुद्धा मिळणार नाही, इतकी छान मस्त अशी रबडी मावा कुल्फी तयार होते. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि ही कुल्फी कुल्फीचा साचा न वापरता ग्लासेसमध्येच आपण ही कुल्फी तयार करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात प्रथम आपल्याला गॅसवर एक पसरट भांडं ठेवायचं आहे, कढई किंवा पॅन असं भांडं ठेवायचं आणि त्याच्यामध्ये दूध टाकायचं आहे. तर या ठिकाणी मी 1 लिटर दूध घेते आहे. तुम्ही अर्ध्या लिटर दुधाची पण कुल्फी तयार करू शकता. दूध भांड्यामध्ये टाकल्यानंतर दुधावरची जी साय आहे तीसुद्धा आपल्याला दुधामध्ये टाकून घ्यायची आहे, कारण की याच्यामुळे कुल्फीला टेस्ट खूप छान येते. आता गॅस चालू करून हे दूध आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. दुधाला उकळी आणायची आहे आणि हे दूध आटवून घ्यायचं आहे. प्युअर अशी रबडी मावा कुल्फी आपण बनवणार आहोत. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कस्टर्ड पावडर किंवा कॉर्नफ्लॉवरचा वापर न करता आपण ही कुल्फी बनवणार आहोत. त्यामुळे हिची चव खूप छान लागते, कुल्फीची चव. तर या ठिकाणी दूध उकळतं तोपर्यंत आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 ते 15 बदाम आणि 10 ते 15 काजू हे आपल्याला याची आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. 10-15 काजू आणि 10 ते 15 बदाम घ्यायचे आहेत आणि छान बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची. खूप जाडसर ठेवायचं नाही, बारीक जितकी बारीक होईल तितकी बारीक पावडर तयार करायची. आणि ती पावडर तयार करतो तोपर्यंत बरंचसं दूध या ठिकाणी आटलेलं आहे. आता ह्या आटलेल्या दुधामध्ये काजू बदामची पावडर टाकून घ्यायची. काजू बदामची पावडर टाकल्यानंतर हे दूध लवकरात लवकर घट्ट होतं, छान असं घट्ट होतं आणि छान रबडी तयार होते. आता आवडीप्रमाणे साखर टाकायची आहे. तुम्हाला किती गोड पाहिजे कुल्फी त्या प्रमाणामध्ये साखर टाकायची आणि पुन्हा एकदा हे दूध छान उकळवून घ्यायचं आहे. जसं जसं हे दूध उकळत जाईल तसं तसं हे घट्ट होत जातं काजू आणि बदामच्या पावडरमुळे आणि छान दाटसर असं कुल्फीचं मिश्रण तयार होतं. तर या ठिकाणी पुन्हा काजू बदामची पावडर टाकल्यानंतर, साखर टाकल्यानंतर दूध उकळवून घेतलं आणि 5 ते 7 मिनिटानंतर छान दाटसरपणा येतो दुधाला. आता या ठिकाणी तुम्हाला जर आवडत असेल तर इलायची पावडर किंवा केसरचे सुद्धा तुम्ही टाकू शकता. 5 ते 7 मिनिटानंतर, 5 ते 7 मिनिट दूध उकळवल्यानंतर छान अशी दाटसर या ठिकाणी आपली रबडी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून हे पूर्णतः आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. बघा, छान दाटसरपणा आलेला आहे. आता हे खाली उतरवून छान थंड करून घेतलं आणि थंड करून झाल्यानंतर आता आपल्याला कुल्फी बनवायची आहे. तर त्याच्यासाठी मी ग्लास घेतलेले आहेत, 2 स्टीलचे ग्लास आहेत, खूप मोठे नाही आणि खूप छोटे नाही, मीडियम असे ग्लास आहेत. ह्या ग्लासमध्ये अर्ध्याच्या वर कुल्फीचं मिश्रण भरायचं आहे, खूप फुल पण नाही भरायचं. एका ग्लासला पावभाग कमी इतकं मिश्रण कुल्फीचं भरायचं. आणि आता याला वरून आपल्याला किराण्याच्या ज्या आपल्या कॅरी बॅग असतात त्या कॅरी बॅग लावून घ्यायच्या, किंवा तुमच्याकडे जो पेपर असतो, बेकिंग पेपर असतो, तो पेपर लावलात तरी देखील चालेल. तर या ठिकाणी किराण्याची पिशवी आहे प्लॅस्टिकची, ती लावून घेतली आहे. बेकिंग पेपर सगळ्यांकडेच असतो असं नाही, त्याच्यामुळे किराण्याच्या पिशव्या सगळ्यांकडे असतात, प्लास्टिकच्या पिशव्या. तर ह्या पिशव्यावरून ग्लासेसला लावून घ्यायच्या. याच्यामुळे काय होतं, कुल्फी छान तयार होते, त्याच्यामध्ये बर्फ जमा होत नाही. 7 ते 8 तास फ्रीजरमध्ये कुल्फी ठेवली होती आणि 7 ते 8 तासामध्येच ही कुल्फी तयार होते आणि मस्त कुल्फी सेट पण होते, लवकरात लवकर तयार होते अशी पद्धतीने कुल्फी बनवली तर. बघा, अजिबात बर्फमध्ये नाही आहे, छान अशी कुल्फी या ठिकाणी तयार झालेली आहे. तर अशा प्लॅस्टिकच्या पिशव्या लावायच्या आणि वरून रबर बँड लावायचं, किंवा रबर बँड नसेल तर दोरा लावून फ्रीजरमध्ये 7 ते 8 तासासाठी ठेवायच्या. 7 ते 8 तासानंतर छान कुल्फी या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. आता दोन्ही हातांवर ग्लास असा फिरवून घ्यायचा आहे किंवा एखाद्या भांड्यामध्ये पाणी घेऊन हा ग्लास थोडासा त्याच्यामध्ये बुडवायचा, म्हणजे कुल्फी लवकर निघते. आता या कुल्फीचे चार भाग करते आहे मी आणि चारही भागांमध्ये आपल्याला ह्या काड्या ज्या आहेत कुल्फीच्या त्या खोचून घ्यायच्या आहेत. तर अशा पूर्ण खालीपर्यंत काड्या छान खोचून घ्यायच्या आणि काड्या खोचल्यानंतर आता ही कुल्फी आपण ग्लासमधून काढून घेऊया. तर पुन्हा एकदा हातावर फिरवून घ्यायचा ग्लास, म्हणजे कुल्फी लवकर निघते, किंवा थोडंसं पाण्यामध्ये बुडवा म्हणजे कुल्फी छान पटकन निघते. आता ही कुल्फी छान तयार झालेली आहे. बघा, रबडीचंच छान रबडी जशी असते तशाच पद्धतीची तुम्हाला कुल्फी दिसत असेल. चव तर खूप अप्रतिम लागते ह्या कुल्फीची, नक्की बनवून बघा. ही चव तुम्ही कधीही विसरणार नाही आणि छान कुल्फीची चव तुमच्या जिभेवरच रेंगाळत राहील, इतकी मस्त कुल्फी तयार होते. आता बरोबर याचे 4 भाग आपण करून घेणार आहोत. तर चाकूच्या साहाय्याने आता कुल्फी कट करून घेऊया 4 भागांमध्ये. तर या ठिकाणी मस्त अशी छान रबडी मावा कुल्फी आपली तयार झालेली आहे. घरच्या घरी तुम्ही ही कुल्फी बनवू शकतात कमीत कमी साहित्यामध्ये आणि अगदी सोप्या पद्धतीने तयार झालेली आहे. आणि तुम्ही जास्त बनवून ठेवली तरी तुम्ही 2 दिवस 3 दिवससुद्धा ही कुल्फीचा आनंद घेऊ शकतात. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.